श्री स्वामी समर्थ. आपण बघा, महिला म्हणा पुरुष म्हणा, बऱ्याच प्रकारचे व्रत करत असतो, उपवास करत असतो, काही पारायण करत असतो. पण व्रत उपवास करताना काही गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत त्या पाळल्याच पाहिजे. अगदी हे आपण बेसिक नियम याला म्हणू शकतो की कुठलंही तुम्ही छोटं मोठं व्रत करा किंवा उपवास करा, त्यावेळेस हे ज्या गोष्टी आहेत या जर तुम्ही पाळल्या, हे नियम जर तुम्ही पाळले ना, तर तुम्हाला तुमच्या व्रताचं नक्की फळ मिळेल. प्रत्येक व्रताचे पारायणाचे काहीतरी एक वेगवेगळे नियम असतात, पण त्यातल्या त्यात कुठलंही छोटं मोठं व्रत करताना, पारायण उपवास काही करताना हे मी तुम्हाला जे काही नियम सांगते तर ते तुम्ही नक्की पाळा, तरच तुम्हाला त्या व्रताचं पूर्ण फळ मिळेल, योग्य फळ मिळेल. यासोबतच समजा चुकून आपल्याकडून उपवास सुटला किंवा उपवास मोडला गेला तर काय करायचं आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, प्रत्येक धर्मामध्ये उपवास करण्याची परंपरा असते, प्रत्येक धर्मामध्ये उपवासाला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेषतः उपवासाला खूप महत्त्व दिलं जातं. प्रत्येक शुभ दिवशी अशा काही सणांना वगैरे आपण उपवास करत असतो आणि असं मानलं जातं की उपवास केल्याने त्या व्यक्तीला देवी देवतांचे भरभरून आशीर्वाद मिळतात. त्यामुळे उपवास करताना काही नियम कठोरपणे पाळलेच पाहिजे. व्रत पाळताना समजा जर काही चुका झाला तर त्या उपवासाचा काहीही फायदा होत नाही. त्यासोबतच आपल्याला जे इच्छित फळ आहे, ज्याच्यासाठी आपण हा उपवास किंवा व्रत करतोय, तर ते फळ आपल्याला मिळत नाही. तर अशाच परिस्थितीमध्ये बघा, उपवास करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या चुकांमुळे तुमचं व्रत मोडू शकतं याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे उपवासाचं महत्त्व. व्रत किंवा एखाद्या गोष्टीचा आपण संकल्प करून त्याचं पालन करणं यालाच आपण व्रत किंवा उपासना असं म्हणत असतो. आता बघा, एकादशी, पौर्णिमा, सोमवार, मंगळवार अशा दिवशी आपण देवी देवतांसाठी आपण उपवास करत असतो आणि उपवास केल्यामुळे आपली आध्यात्मिक शक्ती आणि आत्मनियंत्रण जे आहे तर ते वाढत असते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्ती मिळत असते, सुटका मिळत असते आणि त्याचा शरीराला सुद्धा खूप लाभ होत असतो. तर उपवास करताना बघा, काही गोष्टी, काही नियम जे आहे ते आपल्याला पाळायचे आहे, काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे उपवास करताना दिवसा झोपू नये. दुपारी अगदी 4-4, 5-5 तास, 2-2 तास झोपू नये. आता बघा, काही वयस्कर महिला असतात, पुरुष असतात, ते उपवास करतात तर त्यांचं ठीक आहे, वयोमानानुसार त्यांना त्यांच्या शरीराला तेवढा आराम देण्याची गरज असते. पण तुमच्या माझ्यासारख्या अगदी तरुण लोकांनी उपवास समजा जर तुम्ही करत असेल तर दिवसा बिलकुल झोपू नये. नाहीतर त्या व्यक्तीचा म्हणजे जर आपण असा उपवास केला आणि दिवसा अगदी 3-3, 4-4 तास झोप काढली तर त्या उपवासाला काहीही अर्थ नसतो. तो मग तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल. यासोबतच बघा, उपवासाच्या दिवशी कोणालाही वाईट बोलणे, कोणावर टीका करणे, काहीतरी एखाद्याबद्दल काहीतरी वायफळ गप्पा मारणे, खोटं बोलणे या गोष्टी तर अजिबात करू नये. नेहमीच या गोष्टींचं पालन केलं पाहिजे. पण समजा तुम्ही एखादं देवाचं काही व्रत करताय, उपवास करताय, तर त्यावेळेस तर या गोष्टींचं पालन केलंच पाहिजे. कोणाचं मन दुखवेल असं आपल्याला काही बोलायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही.
यानंतर उपवासाच्या वेळी वारंवार तुम्ही काहीतरी खात बसू नका. म्हणजे एकीकडे आपण उपवास म्हणतो बघा, एकादशी आणि दुप्पट खाशी आपण असं एक म्हण ऐकली असेल, तर एकीकडे आपण उपवास करतोय आणि उपवासाचा हा पदार्थ चालेल तो पदार्थ चालेल म्हणून अगदी दिवसभर खातोय, असं बिलकुल करू नका. अशा उपवासाला काही अर्थ नाही. उपवास म्हणजे बघा एक आपण सायंटिफिक रिझनने सुद्धा करतो की एक दिवस आपल्या पोटाला आराम मिळाला पाहिजे. पण बघा आपल्याला एकीकडे देवासाठी उपवास करण्याची इच्छा असते, पण काही शरीराच्या काही गोष्टींमुळे आपण दिवसभर उपवास नाही करू शकत. पण मग तुम्ही अगदी निर्जळी उपवास करू नका, काहीतरी खा, पण दिवसभर खात बसू नका. तर ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, उपवास मोडल्यावर काय करायचं. बऱ्याच मला कमेंट येतं की ताई हे मी व्रत केलं होतं पण माझ्याकडून चुकून उपवास मोडला गेला, हे ते खाल्लं गेलं वगैरे वगैरे अशा गोष्टी. तर बघा बऱ्याचशा लोकांना हा प्रॉब्लेम होतो. जर काही कारणामुळे तुमचा उपवास तुटला गेला असेल, मोडला गेला असेल, तर तुम्ही काही गोष्टी करून त्याचे जे वाईट परिणाम आहे तर ते टाळू शकतात. म्हणजे आपल्याकडून झालेल्या चुकीचे जे वाईट परिणाम होऊ शकतात तर ते तुम्ही टाळण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहे. ज्या अन्नामुळे तुमचा उपवास मोडला गेलेला आहे ते अन्न तुम्ही दान करा. शक्यतो उपवास तोडला जातो तो अशाच कारणामुळे की चुकून आपल्याकडून हे खाल्लं जातं ते खाल्लं जातं, ठीक आहे. तर जर एखादं अन्न खाल्ल्यामुळे तुमचा उपवास मोडला गेला असेल तर ते अन्न तुम्ही तुमच्या यथाशक्तीने गोरगरिबांना, गरजूंना दान करा. पण दान हे गरजूंनाच झालं पाहिजे, उगाचच कुणाला द्यायचं म्हणून देऊ नका, ठीक आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही एखादी गोष्ट खाल्ली, म्हणजे बघा तुम्ही तुमच्याकडून पोळी खाल्ली गेली, तर तुम्ही पोळी खाल्ल्यामुळे तुमचा उपवास तोडला गेला तर तुम्ही पोळीचं दान करायचं आहे किंवा गव्हाचं दान करायचं आहे. आणि यासोबतच जर उपवास तुटला गेला असेल तर एखादं छोटंसं हवन करून तुम्ही देवाकडे क्षमा प्रार्थना मागा. आणि ही सुद्धा गोष्ट अतिशय अगदी तुम्ही नतमस्तक होऊन देवासमोर प्रार्थना करा की देवा माझ्याकडून चुकून ही गोष्ट केल्यामुळे माझा उपवास तोडला गेलेला आहे. हवन म्हणजे अगदी तुम्ही समिधांचं हवन सुद्धा घरच्या घरी करू शकतात, असं काही नाही की हवन म्हणजे अगदी मोठं, ठीक आहे, कळालं. तर अशा प्रकारे तुम्ही जर उपवास मोडला गेला तर या गोष्टी करू शकतात. यानंतर उपवासामध्ये सात्विक अन्नच का खाल्लं जातं, तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती आहे. उपवासामध्ये सात्विक अन्न खाल्ल्यामुळे त्या उपवास करणाऱ्याची शुद्धता, त्याचं संतुलन हे जे आहे ते कायम राहतं, त्याच्यावर त्याचा नियंत्रण येतं. यासोबतच आपण उपवासाच्या काळात सात्विक आहाराचं पालन करावं असं सल्ला दिला जातो. तर सात्विक अन्न म्हणजे बघा तुम्ही फ्रुट्स खाऊ शकता, दूध खाऊ शकतात, साबुदाणा वगैरे हे या ज्या गोष्टी आहे ना, या आपण हे नियम लावून घेतले की उपवासाला साबुदाणा खिचडी वगैरे चालते, पण साबुदाणा खरं तर तुम्ही बघितलं तर साबुदाणा कसा बनतो, काय बनतो हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही स्वतः एकदा विचार कराल की खरंच उपवासाला साबुदाणा खाल्ला गेला पाहिजे की नाही, ठीक आहे. यानंतर बघा तुम्ही सात्विक अन्न जसं मी सांगितलं फ्रुट्स खाऊ शकता, दूध, ताक या ज्या गोष्टी आहे या तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर ड्रायफ्रूट्स आपण काजू बदाम वगैरे जे आहे ते खाऊ शकतो, बटाटे खाऊ शकतो, शेंगदाणे खाऊ शकतो. मिठाई वगैरे जी आहे, मिठाई पण बघा काही मिठायांमध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश केला जातो, ते तुम्ही खाऊ नका. अशा काही ज्या गोष्टी आहे ज्या अगदी दुधापासून वगैरे बनवलेल्या असतात, तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही सात्विक अन्न म्हणून उपवासाला खाऊ शकता. तर बघा, व्रत करताना उपवास करताना या गोष्टी नक्की पाळा. कुठल्या बेसिक गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत, यासोबतच उपवास मोडला गेल्यावर काय करायचं आहे आणि कुठलं सात्विक अन्न तुम्हाला खायचं आहे, ह्या गोष्टी पाळून जर तुम्ही उपवास केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या व्रताचं, उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.